Audio Jungle. Audio Jungle.
माझी वसुंधरा अभियानात कोकणातून रायगड अव्वल, खालापूर तालुक्यातील तीन ग्रामपंचायतींना पुरस्कार जाहीर. राज्य शासनाच्या माझी वसुंधरा 4.0 अभियानात रायगड जिल्ह्यातील खालापूर तालुक्याने उल्लेखनीय कामगिरी बजावली आहे. अभियानाअंतर्गत खालापूर तालुक्यातील वडगाव, तांबाटी, सासगाव ग्रामपंचायतींना पुरस्कार जाहीर झाला असून कोकण विभागात सर्वोत्तम कामगिरीत रायगड जिल्हा परिषद अव्वल ठरली आहे. भूमी, वायू, जल, अग्नी आणि आकाश या निसर्गाच्या पाच घटकांवर आधारित माझी वसुंधरा अभियान 4.0 हे अभियान 1 एप्रिल 2023 ते 31 मे 2024 या कालावधीत राबवण्यात आले. या अभियानात रायगड जिल्ह्यातील ग्रामपंचायतींनी सहभाग घेतला होता. माझी वसुंधरा अभियान 4.0चे मूल्यमापन क्षेत्रीय मूल्यमापन समितीने प्रत्यक्ष भेटी देऊन केले व राज्य शासनाला अहवाल सादर केला होता. माझी वसुंधरा अभियान 4.0 मध्ये 5 ते 10 हजार लोकसंख्या असणाऱ्या गटात खालापूर तालुक्यातील वडगाव ग्रामपंचायतीने कोकण विभागात पहिला तर राज्यात सातवा क्रमांक मिळवल्याने ग्रामपंचायतीला 50 लाख रुपये बक्षीस प्राप्त होणार आहे. तर 2500 ते 5000 लोकसंख्या असलेल्या गटात खालापूर तालुक्यातील तांबाटी ग्रामपंचायतीने कोकण विभागात पहिला तर राज्यात सातवा क्रमांक पटकावला असून सासगाव ग्रामपंचायतीने कोकण विभागात पहिला तर राज्यात 10वा क्रमांक पटकावला आहे. यामुळे तांबाटी ग्रामपंचायतीला 50 लाख तर सासगाव ग्रामपंचायतीला 15 लाख रुपये बक्षीस प्राप्त होणार आहे. अभियानाच्या सुरुवातीपासून तत्कालीन कोकण आयुक्त डॉक्टर महेंद्र कल्याणकर, रायगड जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर भरत बास्टेवाड, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी सत्यजित बडे, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा प्रकल्प संचालक प्रियदर्शनी मोरे, ग्रामपंचायत विभाग उपमुख्य कार्यकारी अधिकारी राजेंद्र भालेराव, खालापूर पंचायत समिती गटविकास अधिकारी संदीप कराड, माझी वसुंधरा उपक्रम कोकण विभाग तज्ज्ञ अमोल पडळकर, पंचायत समिती अधिकारी यांनी ग्रामपंचायतींना मार्गदर्शन केले. संबंधित ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक, लोकप्रतिनिधी यांनी ग्रामपंचायत हद्दीत उपक्रम राबवण्यासाठी विशेष मेहनत घेतल्याने हे यश प्राप्त झाले आहे. महाराष्ट्र news live bureau report, Raigad.